नमस्कार, मी स्नेहलता काळे. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग विशेष कार्यक्रमामध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज माळ सहावी, रंग राखाडी. मी माझी आठोळी सादर करीत आहे. सहाव्या माळी देवी कात्यायनी, देवी आलीस माझ्या घरा. सहाव्या माळी देवी कात्यायनी, देवी आलीस माझ्या घरा. राखाडी वस्त्र केले परिधान, नैवेद्य देते मद केळीचा खरा. रंग राखाडी वस्त्र केले परिधान, नैवेद्य देते मद केळीचा खरा. महर्षींनी केली पूजा देवीची, म्हणून नाव तुझे कात्यायनी. महर्षींनी केली पूजा देवीची, म्हणून नाव तुझे कात्यायनी. चार भुजामध्ये अवतरलीस, संतुलनाची तूच देवायनी. चार भुजामध्ये अवतरलीस, संतुलनाची तूच देवायनी. माझा हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.